नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. देशभरात आज अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव पाहायला मिळतोय. श्रीरामपूरमध्ये विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पाहुयात याबाबत आपल्या भारतीय नागरिकांची प्रतिक्रिया.
लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं है। अस्सी नहीं सौ दिन दुनिया घुमा है, नहीं कहीं तेरे जैसा कोई नहीं। मैं गया जहाँ भी बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती। सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम। चांद पे मैं तेरा हूँ दीवाना, मैं नाचू गाऊं तेरे प्यार का तराना। मैं चंदा नहीं सूरज नहीं दुनिया की दौलत नहीं, बस लूटूंगा तेरे प्यार का खजाना। एक नजर जब तेरी होती है प्यार, दुनिया तब तो मेरी चमके दमके महके रे। तेरा चेहरा सूरज जैसा, चांद सी ठंड है प्यार में। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
आज स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरावा दिवस, अठ्याहत्तरावं वर्ष. खरं म्हणजे या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्या ज्या विभूतींनी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं आणि या देशासाठी दिलं, त्या स्वातंत्र्यवीरांना मी प्रथमतः अभिवादन करतो.
आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या देशातील सर्वांना, सर्व स्तरांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
श्रीरामपूर राहुरी मतदारसंघातील तमाम साऱ्या माता भगिनींना, सर्व भावांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे आपलं स्वातंत्र्य जे अत्यंत संघर्ष करून आणि त्याग करून आपण प्राप्त केलं आणि याच स्वातंत्र्यानं जे आपल्याला समता, बंधुभाव आणि प्रगतीची द्वार खुलं करणारं.
I Miss Pathak Anita Nitin from Saint Xavier School. I would like to wish all the Indians on behalf of Saint Xavier School a happy Independence Day.
Me Milagrin miss, Saint Xavier's शाळेच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देते.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी आणि अनेक राष्ट्रपुरुषांनी आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर या देशामध्ये राष्ट्रगीत म्हणण्यासाठी चोरी होती, परंतु एकोणावीसशे सत्तेचाळीसला तिरंगा ध्वज भारतात फडकला आणि तुम्हा आम्हाला स्वातंत्र्याचं जीवन बहाल झालं. या कामी अनेक महापुरुषांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. त्या सगळ्यांना प्रथम मी वंदन करतो आणि आपल्या सर्वांना या अठ्ठ्याहत्तर अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सेंट झेवियर परिवाराच्या परिवाराच्या वतीने आपणा सर्वांना हा स्वातंत्र्य दिन सुखासमाधानाचा जावो, स्वातंत्र्य दिन चिरा चिरायू हो, एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.